नाशिक जिल्ह्याची आर्थिक राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. या निवडणुकीकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. व्यक्तिकेंद्रित राजकारणाचा तालुका म्हणून सिन्नरची राजकीय ओळख. याच सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी आपापली प्रतिष्ठा पणाला लावत नगर परिषद ताब्यात घेण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी या तीन प्रमुख पक्षांसह मनसेने या नगर परिषदेच्या निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. रस्ते, स्वच्छता, अतिक्रमण, लाईट या मूलभूत प्रश्नांबरोबरच सिन्नरच्या निवडणुकीत गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न चांगलाच गाजणार आहे. सिन्नर नगर परिषदेची निवडणूक यंदाच्या वर्षी देखील व्यक्तिकेंद्रित राजकारणावर होणार असल्याचं स्पष्ट आहे. विद्यमान आमदार राजाभाऊ वाजे आणि माजी आमदार माणिकराव कोकाटे या दोन दिग्गजांमध्ये ही खरी लढत मानली जाते. पक्ष आणि त्यांचे निवडणूक चिन्ह बदलले असले तरी नेते तेच असतात आणि लढाईचा डाव मात्र दरवेळी नवा असतो. हे सिन्नरच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आणि सिन्नरकरांना ही बाब नवीन नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीत सिन्नरचे दिग्गज नेते माणिकराव कोकाटे यांना शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी पराभूत केल्यानंतर जिल्हा बँक आणि बाजार समिती निवडणुकीत मात्र कोकाटेंनी विजय संपादित करत आपलं राजकीय वजन कायम ठेवलं. याच डावपेचाच्या राजकारणानंतर आता सिन्नर नगर परिषदेची निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीत मनसेनंही अठ्ठावीस जागांपैकी आठ जागांवर आपले उमेदवार उभे केले, तर नगराध्यक्ष पदासाठीही मनसेनं आपला उमेदवार रिंगणात उतरविलाय. व्यक्तिकेंद्रित राजकारणाला छेद देण्याबरोबरच शहर विकासासाठी मनसे या निवडणुकीत उतरल्याचं मनसेचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांनी सांगितलंय. शरद शिंदेंवरच मनसेची भिस्त असून मनसेचे सर्वच उमेदवार नवखे आहेत, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र बोरसे यांनाही चमत्काराची अपेक्षा आहे.
सिन्नर नगरपालिकेची होऊ घातलेली दोन हजार सोळाच्या निवडणुकीसाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कोणाच्याही कुबड्या न घेता स्वतंत्रपणे निवडणूक निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यासाठी आम्ही नगराध्यक्षाला एक उमेदवार उभे केलेला आहे आणि नगरसेवकासाठी आम्ही सहा उमेदवार उभे केले आहेत. आमची लढाई ही श्रीमंताच्या विरोधामध्ये गरिबाची लढाई आहे, प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापित अशी आमची लढाई आहे. सिन्नर नगरपालिकेमध्ये आजपर्यंत जो पायंडा पडलेला आहे, वाजे आजे कोकाटे हे दोनच पक्ष आहेत, त्याला आम्ही छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण यांची काही मक्तेदारी नाही, आम्हाला वाजे आणि कोकाटे यांची मक्तेदारी संपवायची आहे. कारण हे आलटून पालटून मागच्या मागच्या पंचवार्षिकला नगरपालिकेवरती वाजेंची सत्ता होती, आता कोकाटेंची सत्ता आहे. हे लोक मागच्या वेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये होते, आता शिवसेना बीजेपीला चांगले दिवस आले तर यांनी टुनटून उड्या मारल्या, एक बीजेपीत गेला आणि एक शिवसेनेत गेला. म्हणजे कुठल्याही पक्षाला चांगले दिवस आले हे लोक त्या पक्षावर कब्जा करतात आणि आमच्यासारख्या गरिबाला वॉकआउट करतात आणि आमची म्हणून त्यांच्या विरोधात लढाई आहे.
एकेकाळी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असलेला तालुका अशी ओळख असणाऱ्या सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि माकपा यांनी महाआघाडी तयार करत अठ्ठावीस जागांपैकी एकोणीस जागांवर आपले उमेदवार दिलेत. काँग्रेस नेते विनायक सांगळे, राष्ट्रवादीचे नेते रवींद्र काकड आणि माकपा नेते हरिभाऊ तांबे यांच्यावरच या महाआघाडीची भिस्त आहे. या महाआघाडीने नगरसेवक पदासाठी एकोणीस उमेदवारांबरोबरच नगराध्यक्ष पदासाठी लता हिले यांना उमेदवारी दिली आहे. शहरातील पाणी प्रश्नाबरोबरच पालिकेतील भ्रष्टाचार मोडीत काढण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि माकप यांनी उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरविल्याचं स्पष्ट केलंय.
ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो फक्त डेव्हलपमेंटचा आहे की आत्तापर्यंत आहे ना, ज्या ज्या वेळेला निवडणुका लढवल्या गेल्या नगरपालिकेच्या त्या त्यावेळेला नको तेवढी आश्वासनं, म्हणजे नगरपालिकेची आर्थिक कुवत, आर्थिक परिस्थिती किंवा सर्वांगीण सगळ्या नगरपालिकेचा जर विचार केला तर त्या गोष्टींचा विचार केल्यानंतर दिलेली आश्वासनं ही पूर्ण होत जाऊ शकत नाही. ही आतापर्यंतची परिस्थिती आहे. त्यामुळे जेवढ्या नगरपालिकेची आर्थिक परिस्थितीची कुवत, शासन, राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या निधीची उपलब्धता याच्यातून फक्त आपण काय काय लोकांपर्यंत वास्तविक परिस्थितीमध्ये देऊ शकतो यावरती ही निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादीतर्फे आपण लढवली जाणार. या ही गोष्ट मला मान्य आहे की आजपर्यंतचं राजकारण जे आहे ते सिन्नर तालुक्याचं व्यक्तिकेंद्रित राहिलेलं आहे. त्या व्यक्तिकेंद्रित राजकारणामुळे काय झालेलं आहे का, कोणताही जो व्यक्ती आहे तो व्यक्ती सोडून तर कुठल्याही प्रकारची कुठलीही गोष्ट इथं चालू शकत नाही. हे आजपर्यंत त्यांनी वारंवार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो हा प्रयत्न ह्या वेळेला शंभर टक्के सिन्नर नगर परिषदेतील मतदार आहेत हा बदलल्याशिवाय राहणार नाही. याकरता आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी या तिन्ही पक्षांनी एकत्रित येऊन या ठिकाणी आघाडी केली.
ज्या दोन प्रमुख पक्षांमध्ये लढत मानली जाते त्यापैकी एक असल्यास शिवसेनेनं सर्वच जागांवर आपले उमेदवार उभे केलेत. विद्यमान आमदार राजाभाऊ वाजे, उदय सांगळे आणि विजय जाधव या त्रिकुटावर शिवसेनेच्या उमेदवारांची भिस्त आहे.
शहरातील रखडलेला पाणी प्रश्न याबरोबरच कोकाटे गटाला शह देण्याचा प्रमुख उद्देश हा शिवसेनेचा असणार आहे. याबरोबरच भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका हा अजेंडा शिवसेनेचा असणार आहे. या निवडणुकीत शिवसेनेने दिलेले सर्वच उमेदवार चारित्र्य संपन्न असल्याचा दावा आमदार वाजेंनी केलाय. याशिवाय या नगरपरिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठी किरण डगळे यांना उमेदवारी देत शिवसेनेनं सोशल इंजिनिअरिंगचा फंडा आजमावलाय.
पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब यांनी त्या सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेप्रमाणे आणि गावातील सिन्नर शहरातील सर्व वातावरण पाहता फार फार मोठं काही मुद्दे घेऊन आम्ही निवडणूक लढवत नाही. सर्वात महत्त्वाचं आरोग्य, पाणी हे दोन मुद्दे सर्वात जास्त महत्त्वाचे आहेत माझ्या दृष्टीने आणि त्या मुद्द्यांवरच ही निवडणूक होणार आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने आहे तो भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका, आणि तो मुद्दासुद्धा फार महत्त्वाचा आहे. आज जर आपण सर्व पाच वर्षाचा कारभार पाहिला तर ज्या गोष्टी आपण पाहिल्या, ऐकल्या, कधी नव्हे कधी झालं नाही असे प्रकार या नगरपालिकेच्या या पाच वर्षाच्या कार्यकाळात झाले आणि त्यामुळे यांच्या याच्यातून सुटका होण्यासाठी हे मुद्दे घेऊन आम्ही लढत आहोत. मी पहिल्या दिवशीसुद्धा सांगितलं की ज्यांना असं वाटत असेल की आपण दोन रुपये खर्च करू आणि नंतर तिथे जाऊन दोन रुपये मिळवू अशी ज्यांची भावना असेल त्यांनी माझ्याकडे उमेदवारी घ्यायला येऊ नये अशी मी सर्वांना विनंती केली होती. आणि सर्वांची ठाकून ठोकून बोलून मी त्यांना उमेदवाऱ्या ज्यांच्या उमेदवाऱ्या मिळालेल्या आहेत त्यांच्याशी ठाकून ठोकून या बाबतीत बोललो की कुणीही अपेक्षा करू नये की आपल्याला ह्या नगरपालिकेतून निवडून आल्यानंतर काहीतरी मिळेल. मी मी स्वतः दोन वर्ष झाले या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे. दोन वर्षात कुठेही भ्रष्टाचाराला वाव मिळणार नाही अशी काळजी मी स्वतः घेतलेली आहे.
सिन्नर नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीप्रसंगी आज सिन्नरमध्ये अठ्ठावीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि एक जिल्हा प नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी या निवडणुकीच्या रिंगणात आहे.
या निवडणुकीला सामोरं जाताना सिन्नर शहरामध्ये गेली पाच वर्ष ज्यांची सत्ता होती त्या सर्वांकडून जनतेचा मोठ्या प्रमाणात भ्रमनिरास झालेला आहे. त्यांनी स्वतः गेल्या पंचवार्षिकला जे काही आश्वासने दिले होते, जो काही वचननामा सादर केला होता त्या तो सर्व फोल ठरलेला आहे. त्यांनी सिन्नर शहरामध्ये चोवीस तास पिण्याचा पाण्याचं आश्वासन दिलं होतं, आजही ते जनतेमध्ये सांगतात, परंतु वास्तविक परिस्थिती जर बघितली तर सिन्नर शहरामध्ये कधी नव्हती एवढी पाण्याची टंचाई आज भासवलेली आहे आणि बा बारा बारा पंधरा पंधरा दिवस सिन्नरकरांना पाणी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. स्वच्छतेचा प्रश्न आहे, उपनगरांमध्ये रस्त्यांचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे आणि सिन्नर नगरपालिकेचा भ्रष्टाचार हा संपूर्ण गावात एक चर्चेचा विषय त्या ठिकाणी आहे आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन जनतेला आम्ही सर्वजण सामोरं जातोय.
विद्यमान आमदार राजाभाऊ वाजे यांची पुढे मोठं आव्हान असणाऱ्या भाजपने या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लावली आहे. माजी आमदार तथा सिन्नरचे विकास पुरुष माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं अठ्ठावीस पैकी अठ्ठावीस जागांवर आपले उमेदवार उभे केलेत. तर नगराध्यक्ष पदासाठी अशोक मोरे यांना उमेदवारी दिली आहे. सद्यस्थितीत नगर पंचायतीवर कोकाटे गटाची सत्ता आहे. या पाच वर्षात केलेली विकास कामे आणि माणिकराव कोकाटे यांच्या विकास कामांवर भाजप या निवडणुकीत मतदारांकडे मतांचा जोगवा मागणार आहे.
यंदाच्या सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोकाटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच सिन्नर शहराच्या जनतेसमोर जात आहोत. सिन्नर शहरामध्ये पाण्याचा खूप मोठा दुष्काळ आहे. गेली पंचवीस वर्षापासनं फक्त पंचवीस हजार लोकांना पुरेल एवढी पाणी योजना दारणेवरून कार्यान्वित आहे, परंतु आज सिन्नर शहराची लोकसंख्या पासष्ट ते सत्तर हजाराच्या घरापर्यंत पोहोचली आहे आणि त्या दृष्टीने साहेबांनी एक विजन डोळ्यासमोर ठेवून चोवीस तास पाणी योजनेचं काम ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. काही मध्यंतरी राजकीय खेळखंडोबा झाल्यामुळं ह्या योजनेला पाच ते सहा महिने अजून वेळ लागणार आहे. सिन्नर शहरात येत्या सहा सहा महिन्यात सिन्नर शहरातील जनतेला घराघरात चोवीस तास पाणी हे शंभर टक्के मिळणार आहे.
एकूणच सिन्नरच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये कोकाटे विरुद्ध वाजे ही लढत महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या काही वर्षात कोकाटे गटापासून दुरावलेले अनेक जण या निवडणुकीत अपक्ष म्हणून आपलं नशीब आजमावतायत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होऊ घातलेली ही सिन्नर नगर परिषदेची निवडणूक सर्वच पक्षांसाठी महत्त्वाची मानली जाते.
सिन्नर शहराचा वाढता विस्तार, लोकवस्तीत झालेली वाढ, नगरपालिकेची झालेली हद्दवाढ यामुळे या शहरात पाणी पुरवठ्याबरोबरच स्वच्छता, खड्ड्यांचे रस्ते अशा अनेक समस्या सिन्नरकरांना भेडसावतायत. याशिवाय सिन्नरमधील गाव गुंडांचं राजकारणही या निवडणुकीवर परिणाम करणार आहे. जातीय राजकारणावर विजयाची समीकरणं ठरवणारा हा तालुका असला तर नगर परिषद निवडणुकीत मात्र याचा तसूभरही परिणाम होणार नाही असं जाणकारांचं मत आहे.
सिन्नर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. या निवडणुकीमध्ये येत्या काळात बऱ्याचशा बरेचसे मुद्दे पुढे येणार आहेत. सिन्नरचं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित राजकारण म्हणून प्रसिद्ध आहे. सध्याच्या काळात विचार करायचा झाल्यास सिन्नरमध्ये विद्यमान आमदार राजाभाऊ वाजे आणि तत्कालीन आमदार माणिकराव कोकाटे यांच्या भोवती सिन्नरचं राजकारण फिरताना दिसतंय. याप्रमाणे या निवडणुकीत देखील वाजे आणि कोकाटे हा सामना रंगलेला पाहायला मिळणार आहे. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये आणखी एक बाब अशी आहे की जी यापूर्वी पण घडली होती. गतवर्षी गत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये महायुतीने काही जागांवर उमेदवार दिलेले होते, तर काही अपक्षांनी दोन उमेदवारांमध्ये मतांचं विभाजन करण्याचं काम केलं होतं. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये अपक्षांचं फारसं आव्हान दिसत नाही. त्या तुलनेत काँग्रेस, राष्ट्रवादी, माकप आघाडीचे बऱ्यापैकी उमेदवार या निवडणुकीत दिसत आहे. त्यासोबत मोजकेच अपक्ष आहेत. या सगळ्यांच्या हे हे सर्वच जण या निवडणुकीत पुढे जाताना प्रचाराचे कोणकोणते मुद्दे पुढे आणतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
या निवडणुकीत सामान्य सिन्नरकरांनी मूलभूत प्रश्न महत्त्वाचे असल्याचं सांगितलंय. सिन्नरमधील रस्ते, पाणी, रोजगार या तीन प्रमुख मागण्यांभोवतीच सिन्नरची निवडणूक असणार आहे. याच निवडणुकीच्या निमित्तानं नाशिक न्यूजने सिन्नरकरांच्या आपल्या उमेदवारांकडून असलेल्या अपेक्षा जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर बघूयात सिन्नरकरांना नक्की काय हवंय ते.
सध्या वातावरण हे निवडणुकीचं आहे. सिन्नरमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागली आहे.
सर, खरं सांगायचं तर वातावरण दोन्ही बाजूचं असतं, पण आमच्या सामान्य माणसाच्या एक प्रत अपेक्षा असतात. आम्हाला कोणत्या पक्षाशी घेणं नसतं, काही नसतं. सामान्य माणसाच्या खूप छोट्या छोट्या समस्या असतात आणि ज्या समस्या आहेत, रस्ते झालं, पाणी झालं, पार्किंग झालं. आमच्या सिन्नरचा जर विचार केला तर गणेश पेठेसारख्या गर्दीच्या एरियामध्ये जिथे लग्नाच्या मिरवणुकीत डीजे आहेत, पथारी टाकून बसणारे लोक आहेत, ह्या हे लोक पथारी टाकून बसल्यामुळे सामान्य माणसाला रस्त्यावर चालणंही जिकरीचं होतं. ह्याविषयी जर कोणीतरी स्टँड घेतला, तिथे प्रॉपर पार्किंगची व्यवस्था केली, जसं सूर्योदय संकुल हिरालाल टावरसारखे एरियात जिथे पार्किंग हब झालं आहे, ॲक्च्युली तिथे जागा नसतानाही सगळ्या गावाच्या पार्किंग केली जाते. तिथे एक <clears throat> सामान्य माणसाला उभं राहायला जागा राहत नाही आणि मग ती पार्किंग कशी केली जाते? तिथं कोणतीही प्रकारची कारवाई केली जात नाही. ट्रॅफिक <clears throat> ट्रॅफिकचे जे लोक असतात ते गाडी गाड्या उचलून नेणं वगैरे जे नियम आहे तसं काही केलं जात नाही. सगळे व फक्त बघत असतात. झालं तर दुसरी समस्या म्हणजे रस्ते आहेत. उपनगरांमध्ये आजही गटारी आणि रस्ते एकत्र वाहतात, त्यातूनच पाण्याचे लाईन्स वाहतात, त्याचे काहीही सेपरेशन केले गेलेलं नाही.
आम्ही फक्त गृहिणी नाही तर व्यावसायिक महिला आहे. आमच्या व्यवसायामुळे आम्हाला घरी जास्त वेळ थांबता येत नाही, व्यवसायामुळे आम्हाला बाहेर पडावं लागतं. तर आमची अशी अपेक्षा आहे की सिन्नरमध्ये जी पाण्याची सोय आहे आणि बा पाण्याचा टाईम आहे हे एकदम योग्य वेळी करायला पाहिजे आणि भरपूर प्रमाणात करायला पाहिजे.
तर आपल्या शहरात जे आत्ताचं गव्हर्नमेंट आहे त्या त्यांना या, या शहरामध्ये सफाई किंवा असे जे अतिक्रमण आहे हे सुद्धा आढळता येत नाही. तर नवीन जे गव्हर्नमेंट येईल ते सा साफसफाई म्हणजे आपल्या मोदींचे जे हे इनिशिएटिव्ह आहे की स्वच्छ भारत, ते स्वच्छ भारतसुद्धा स्वच्छ भारतापेक्षा आपलं स्वच्छ शहर पण झालं पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन गव्हर्नमेंट येईल त्यांनी हा स्वच्छ भारताचं इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे.
नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणारा तालुका अशी ही सिन्नरची ओळख. सिन्नरमधील होऊ घातलेल्या निवडणुकीत कोकाटे विरुद्ध वाजे अशी सरळ लढत असली तरी व्यक्तिकेंद्रित राजकारणाला छेद देण्याचा काँग्रेस, राष्ट्रवादीसह मनसेचा अजेंडा ऐनवेळी चमत्कार करू शकतो. पॉकेट वोटिंग एकत्र करण्याचा मुत्सद्दीपणा असलेल्या कोकाटेंनी या निवडणुकीसाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. मोदींच्या लाटेला छेद देत सिन्नरकरांनी राजाभाऊ वाजेंना विधानसभा निवडणुकीत दिलेली संधी लक्षात घेता या निवडणुकीत सेनेलाही फार अनुकूल वातावरण आहे असं म्हणता येणार नाही, कारण दरवेळेला लाटच कामाला येते असं नाही. म्हणूनच ही निवडणूक खऱ्या अर्थानं चुरशीची ठरणार आहे. सिन्नर नगर परिषदेवर वर्चस्व मिळवण्यासाठी शिवसेनेसह काँग्रेस, राष्ट्रवादीनं ताकद लावली असली तरी भाजपानं मात्र आपला गड कायम ठेवण्यासाठी तटबंदी मजबूत केली आहे. म्हणूनच जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सिन्नरहून शंतनू कोरडेसह लक्ष्मण घाटोळ, नाशिक न्यूज, नाशिक.